एखादा दुसरा हा होत असतो, उरलेले माझ्या अंदाजाने सगळे आहेत. त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना उबाठा शिवसेनेमध्ये गेलेत. जाताना त्यांनी माझी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं की हे असोसिएशन आहे, हे काही जबरदस्ती आणि अमुक नाही. तर जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं, ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काडीमोड होते.
महाविकास आघाडीचा विधानसभेसाठी फॉर्म्युला ठरला 99 99 99चा, याबद्दल आपलं काय?
मला काय माहीत नाही, सॉरी.
सर, मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जरांगे यांनी जाहीर केलेला आहे.
सर,
माझं म्हणणं असं आहे, ते त्यांनी असं मनोज जरांगेंनी 288 जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा मी धरतो.
साहेब, ओबीसी आरक्षण बचाव जे रॅली तुम्ही हे काढत आहात सध्या आरक्षण यात्रा, मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या पाठी, वंचित लोकांच्या, गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी राहावं.
ते आम्ही आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे. त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती कोणावरती कॉमेंट्स करत नसतो. Thank you आभारी.
Prakash Ambedkar आमच्या विरोधात प्रकाश आंबेडकर आमच्या विरोधात अनेक दिवसापासून बोलणार आहे, पण ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही काही बोलणार नाही.
हां,
इम्तियाज जलील असं म्हणाले.
कोण Imtiaz Jaleel? Thank you very much.
साहेब, विशालगडाचा वाद सध्या सुरू आहे.
चला,
ते विशालगडावर काय म्हणजे हे कुठं चाललंय हा महाराष्ट्र?
कुठं झालं आहे? काँग्रेसला विचारा, शिवसेनेला, उबाठा सेनेला विचारा, त्याच्यानंतर असं NCPला विचारा की महाराष्ट्र कुठं चाललं आहे. लोकांनी त्यांना मतं दिलेली.